बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
जब तक सूरज चांद रहेगा, रहे अमर रहे, अमर रहे, अमर रहे, जब तक सूरज चांद या या जब तक सूरज चांद रहेगा, प्रजा अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे.
कोल्हापुरात राजीव गांधी यांच्या जयंतीनिमित्त सद्भावना दौड. भारताचे पंतप्रधान स्वर्गीय राजीव गांधी यांच्या एक्क्याऐंशीव्या जयंतीनिमित्त कोल्हापूर जिल्हा काँग्रेसतर्फे सद्भावना दौडीचे आज बुधवारी वीस ऑगस्ट रोजी आयोजन करण्यात आले होते. राजर्षी शाहू महाराज समाधीस्थळ येथून ही दौड सुरू झाली. पुढे सी पी आर चौक, दसरा चौक, Venus corner, Dabholkar corner, Vateshwar Mahadev मंदिर, राजीव गांधी पुतळा येथे पोचली. येथे राजीव गांधी यांच्या पुतळ्यास अभिवादन करून दौडीचा समारोप झाला. या प्रसंगी माजी आमदार ऋतुराज पाटील म्हणाले,
निमित्तानं गेले अनेक वर्ष आदरणीय स्वर्गीय पी एन पाटील साहेबांच्या माध्यमातून सद्भावना दौडचं नियोजन केलं जात होतं. आदरणीय बंटी पाटील साहेबांच्या नेतृत्वाखाली आदरणीय पी एन साहेबांचा विचार हा काँग्रेस विचार आहे आणि तो लोकांपर्यंत पोचला पाहिजे, त्या उद्देशानं ही सद्भावना दौड चालू करायचा निर्णय आम्ही घेतलेला आहे. गेले अनेक वर्ष सातत्यानं पी एन साहेबांच्या बरोबर आम्ही सगळेजण सद्भावना दौडमध्ये सहभागी होत होतो आणि मग आज खऱ्या अर्थानं राजीव गांधींचा विचार, काँग्रेस पक्षाचा विचार, आदरणीय स्वर्गीय पी एन पाटील साहेबांचा विचार हा पुन्हा एकदा लोकांपर्यंत पोहोचला पाहिजे, यासाठी हे सातत्य ठेवण्याचा प्रयत्न आज आम्ही सर्व काँग्रेस पक्षाच्या वतीनं आज इथं सुरुवात केलेली आहे.